Guys, welcome back to the channel. तर गाईज, संध्याकाळ झाली आहे, मी रेडी होते. आज गणपतीचा पाचवा दिवस आहे, गौरी गणपती. आमच्या खालती बँड वाजतोय, अगर यात आवाज येत असेल तर. आणि गाईज, आज आहे गौरी गणपती. आम्ही पाय पडणार गौऱ्यांकडे आणि मग तसेच चालू आहे लालबाग, चिंचपोकळीचा चिंतामणी, असे सगळे देवांचं दर्शन करायला. तर येस, आता मी रेडीच होते त्याच्यासाठी. बाकी तुम्हाला थोड्या वेळाने भेटते रेडी होऊन. तर येस, रेडी होऊया. आणि लिव्ह इन आपल्या त्यांचा गणपती. ओके. घेते साईड. गाईज, हा श्रद्धा वैरी लोकांच्या इकडे बसतो, आपल्या तिकडचा गणपती. निघालोय लालबागचं दर्शन करायला. हे शेअरिंग पागल, 100 रुपये दिया आहे. तर गाईज, मी लालबागचं दर्शन करायला चाललोय. एका रिक्षात मी आणि भार्गव, एका रिक्षात ती नाही आहे, शेअरिंग नाही, एका रिक्षात ती. गाईस, एका रिक्षात ज्या त्या दिप्पी आणि दुर्वी गेलेत, एका रिक्षात मी आणि भार्गव आहे. आणि आम्ही आता खार स्टेशन चाललो, तिथून मग आम्ही दादरला, तिथून मग दादर जाणार आणि मग तिथून सगळे जे जे गणपती करणार ते सगळे तुम्हाला दाखवेन. स्टेट येऊन. जयत्याने काय बोललं माहिती आहे आम्हाला की नॉर्मल कपडे घाला, कारण ह्याच्या पहिल्याच्यात मी नाही गेलेली तेव्हा, कारण मी गौऱ्यांकडे पाय पडायला गेलेली ना, तर मी नाही गेलेली. तर जयात्या गेलेली, ती ड्रेस बीस फाडून आणली, मतलब तिचा ड्रेस फाटलेला तिकडे खूप गर्दीमुळे. तर मी घालणार होती नवीन. जयत्याने बोललो नवीन घालू नको, कारण ड्रेस बीस फाटतो, म्हणून नॉर्मल घातलंय. तर येस, आता काही स्टेशनवर जाऊया आणि मग मी तिकडेच भेटू. बाय. चालतंय बघायचं आता एस्केलेटर जे आता चालते आहे ना, जया ते येत होती ना तेव्हा ते चालत नव्हतं आणि आता जया ते आली ना तर ते चालू झालंय, तर म्हणून ती परत चालली आहे. आम्ही तेवढे कष्ट नाही घेत परत जायचे. इथे बदी बात्या पण आहे, रिद्धी पण आहे. आम्ही थांबलोय प्रीतम काकासाठी आणि मधुमामा आणि प्रेरणा, आम्ही या तिघांसाठी थांबलोय. मग आम्ही सगळे जाऊ. हे बघा, एवढी जण आहे आम्ही. मी जयात्याला बघू शकता, ती परत गेली जस्ट because ते चालू झालं. त्यांच्यापाठी प्रीतम काका, मधुमामा लोक पण आहे आणि इथे जयात्या. एस्कलेटर चालू झालं म्हणून त्या लोक ती परत गेली. एस्कलेटर ते चालू झालं ना म्हणून परत आली आहे. मीनी एवढे कष्ट नसते घेतले. त्याच्या पाठून पाठून, त्याच्या पाठून पाठून मधुमामा लोक पण आले. आम्ही दादरवरून निघालो आणि हाफ रस्ता चालत आलो. एवढे चाललो आहे ना की आता मी सांगू नाही शकत. पण आम्ही आता पहिला चाललो आहे JSPचा गणपती, तिकडे चाललो आहे आणि मग त्याच्यानंतर पुढे जाणार. तर आता पहिला तिकडे जातो, तो गणपती बघतो, तुम्हाला पण दाखवते. जेवायला चाललो आहे. हा हो रे, आम्ही हा हो रे. गाईज, मग मी पण आहे म्हणून मग आम्ही बोलीन. मग आम्ही हवळ्यांसारखे जेवायला चाललो आहे. ॲक्च्युली गाईज, ते देवाचा प्रसाद असतो, तर तो आम्ही मिस नाही करत आहे समजा. आणि आम्ही संध्याकाळी जेवण वगैरे नाही. हा JSBचा गणपती. आम्ही तुम्हाला थोडंसं त्याच्यावर फ्लॅश पडली, पण बघून घ्या आता.
गाईज, इकडे बघू शकता, डान्स चालू आहे. आम्ही जेव्हा गेलो तेव्हा आरती चालू होती, आता त्यांचा डान्स चालू आहे ना. पण आम्ही मस्त जेवलो. काय झालं माहिती आहे, हे लोक नॉर्मल लाईनमध्ये गेले, जिथे जेवण असते तिथे, आणि एक VIP line होती. आम्ही पाच सहा जणच थांबलेलो. जशीच VIP line चालू, धावत धावत त्यांचा पार्टी. मस्त खाल्लं गाईस, सांबार भात, गोड भात होतं एक, भेंडीची भाजी आणि लोणचं, एक नंबर असं जेवण आम्ही खाल्लं गाईस मस्तपैकी.
प्रेरणा.
आणि आता कुठे चाललोय काका आपण?
हा, चप्पल.
काका, आता कुठे चाललो आपण?
लालबाग.
आता आम्ही लालबाग चाललो गाईस. कुठे लालबागला पोचलोय, म्हणजे अजून चालायचं हाय लय, पण आम्ही पोचलोय, आम्ही ते सांगतो. तर जसं जसं दर्शन होईल, कुठे कुठे पोचू ते तुम्हाला आस्ते आस्ते सांगू. स्टे ट्यून. यांना बघा.
गाईस, लालबागचा राजा.
फायनली गाईस, पोचलो चालत चालत लालबागच्या राजाकडे.
आणि पुढे कुठं आहे?
ती ताई आहे ना, तिची जरा वट भारी आहे इथे. तर आम्हाला मुखदर्शन भेटते. आम्ही स्टेजवरून चालत चाललो.
आम्हाला पायाचं दर्शन पण भेटणार, पण
पण ते 3 तासाचं आहे, म्हणून मग आम्ही मुखदर्शनच घेतो आहे. तर येस, आता आम्ही जातो गाईस. त्यात बाकी तुम्हाला
तिच्या स्वर्गीय तिथे पायाचं भेटेल आपल्याला.
हां, चला मग तिथे बघू आपण फटाफट. लागत पडत आम्ही मस्त दर्शन केलं आहे. मला इथे लागलं, इथे लागलं, तुम्हाला दिसत असेल तर, नाही तर नाही. आणि आमचं फायनली दर्शन झालं एवढं मस्तपैकी. मी थोडासा व्हिडिओ काढला, कारण अगर त्या लोकांनी व्हिडिओ काढायला नसता दिला ना तर बघ, कारण आम्ही एवढा वेळ लाईनीत थांबलो लिटरली. अख्खं मेकअप उतरलाय, ठीक आहे. पण गाईज, फायनली आमचं दर्शन झालं. आता जे बाकीचे गणपती राहिलेत आहे ना, ते सगळे धडाधड होतील. तर स्टे ट्यून गाईज.
मार्केटमध्ये बसत असे बोललेले.
ये काय सीन?
पोकलीच्या लाईनीत डायरेक्ट घुसलोय गाईस. इथे बघा, चिंचपोकळीच्या लाईनीत डायरेक्ट घुसलोय. लय बरं वाटतंय. जातो डायरेक्ट आणि दर्शन घेतो.
टायमात भेटू तुम्हाला.
चला गाईस, त्याच्या मंगशी काय करायचं आहे काका आपल्याला? काला चौकी, काला चौकी असती असती सगळं सांगू गाईस.
सिद्धेश सातपुते, कृपया घ्यायची कृपालता करायची. सिद्धेश सातपुते. श्री राजेश अमराळे हे इकडे उपस्थित आहेत. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळातर्फे आम्ही त्यांचे सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहोत. विनीत नराम, मंडळाचे सचिव श्री वासुदेव सावंत यांना देखील त्यांचं स्वागत करण्यासाठी घ्यायचं आहे.
माझा व्हिडिओ होते तर घे. पायाकडे.
विनीत नराम.
गाईस, लालबागच्या मुग्धनाथ दर्शनाची लाईन आहे. बाबा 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 बाबा, इथे मी उद्या पोचली असती दर्शनाला. बरं आहे मी वाचलो. आमची निधीताईने वाचवलं काहीच नाही तर आमचं काय झालं असतं. आम्ही चिंचपोकळीच्या चिंतामणी पण मस्त पायाकडे दर्शन केलं. व्हिडिओ आहे तर तुम्ही बघा, मिस नको करू. आता आम्ही चाललोय काला चौकी. अच्छा गाईज, VIP इथे लाईन बघा, इथे लाईन बघ. आम्ही त्यांना क्रॉस करून डायरेक्ट चाललोय डायरेक्ट. मी सांगते, मी व्हिडिओग्राफर आहे डायरेक्ट.
टी-शर्ट घातलेला आहे आणि 8 वर्षाचा तो मुलगा आहे, शिवडी नाक्यावर राहतोय. जर कोणाला हा मुलगा सापडल्यास त्यांनी महागणपतीच्या मंडपामध्ये त्याच्या आई वडील वाट पाहत आहे, त्याला तिथे घेऊन यायचे.
येस, का आम्ही काही पाप केली? आमचं काला चौकी आणि तेजुकाया झालंय. आता गणेश गल्ली ना? आता गणेश गल्लीमध्ये जातो आणि पाय पडतो मस्तपैकी. सगळ्या इथे जातोय तिथे VIP दर्शन. 2-2, 5-5 मिनिटात आमचं दर्शन होतंय. मुंबईचा राजा गणेश गल्ली एकच. चला गाईज, इकडे पण डायरेक्ट दर्शन भेटलं. ठीक आहे गाईज, आम्ही इथे आलोय गणेश गल्लीकडे. एक नंबर. इकडे पण डायरेक्ट VIP. माणसं बघा, माणसं बघा. फील येते मला सेलिब्रिटी वाली. एंट्री गेट नंतर घेते गाईज, आता नाही भेटत. हे बघा, गर्दी बघा, गर्दी गाईज. इथे बघा, इथे गर्दी बघा, इथे गर्दी बघा आणि इथे बघा केवढं खालते. हे तर मी दाखविलं. आणि इथे बघा, एवढं भारी वाटतंय ना गाईस, मी बोलू नाही शकत तुम्हाला की मला डायरेक्ट हा, आम्ही VIP दर्शन घेतोय.
काय आम्ही VIP आहे आम्ही.
ना इथे लाईन, ना इथे लाईन, डायरेक्ट मध्ये. हाय हाय हाय, हे बघा.
अरे अरे, एक नंबर. तू बोललीस आणि आम्ही नाही करणार असं थोडी होणार. मुंबईच्या राजाची. गणेश गल्ली पण झालं. आता last but not the least, आम्ही नाही, लास्ट नाही, अजून एक आहे परेल, मतलब निधिताईचा जो फ्रेंड आहे ना, ज्यांनी आम्हाला सगळं VIP दर्शन दिले, त्यांच्या इकडे चाललो आहे परेलचा राजा तिकडे, तिथे लास्ट. त्याच्यानंतर मग आम्ही जाऊ आशिष शेलारचा गणपती बघायला. आशिष शेलारनी हे टाईम केलं आहे उज्जैन महाकाल, तर ते बघायला जाऊया. पहिलं परेलचा राजा करूया, मग नंतर बाकीचं करूया.
मल्हार.
येऊ, ये पण घेईन लाईटिंग.
हा, घे घे घे.
हां, तेच. तिकडे ना अशी दुकानं पण आहेत. हे बघा, इफ तुम्हाला काही खायचं असेल ना इकडून, तर इकडे दुकानं पण आहेत, तुम्ही खाऊ शकता. बांद्रा फेअर आहे, सॉरी, बांद्रा फेअर नाही, परेलचा फेअर आहे. चला जातो. महादेव.
फोटो पुढे चला.
गाईज, आमचं दर्शन झालंय परेलच्या राजाकडे फायनली आणि आम्ही आता चाललोय कुठे? आशिष शेलारचा गणपती ना? येस. आता बांद्रा रेक्लेमेशनला जातो, आशिष शेलारचा गणपती करतो, मग आम्ही पेलूकडे जातो आमचा गणपतीकडे.
पेलू गल्लीचा राजा भाऊ.
हां, चला गाईज, बाय बाय, तिकडे भेटू डायरेक्ट. शकता तुम्ही, मस्त फेअर लागलाय आहे. हे बघा, लोअर परेलला फेअर लागलाय आहे गाईज. एकदा हे करायचं आहे, पण जाऊ दे. ते असं भक्कनवरती जाऊन भक्कन खालती येते ना, हे करायचं आहे एकदा, पण जाऊ दे. आता उलट्या करीन उलट्या. तुला करायचं आहे? पाय नाही दुखत आहे म्हणून तो आमचे दुखत आहे गाईस. आम्ही आता परेलचा राजा करून जाणार होतो आशिष शेलारकडे.
जेजुरीचा खंडोबा बघितला,
हा, तो होता.
माझं
नाही, त्यात काय झालं? तर गाईज, आता आता पिझ्झा काय एक नंबर आणि हाईट भारी. गाईज, आता अजून एक दुसरा गणपती दाखवतोय तो दादा, तो पण करतो फटाफट. अख्खे इथे VIP entry मिळते म्हणून काय वाटत नाही, पण चालायला लय वैताग आला. पण ठीक आहे, आता करूया गणपती. एवढा आले तर तेवढं पण करूया. असेल. मोरया. मोरया. हाईट बघून चक्कर येईल.
आता तुम्ही फोटोज किंवा व्हिडिओज काढू शकता. शो आवडले असेल तर कोणी दानपेटीला विसरू नये.
फायनली फायनली सगळे गणपती झालेत. आता आम्ही चाललो घरी. खूप पाय दुखतात आहे, पण आम्ही सगळे गणपती केले मस्त. तुम्हाला उद्यापर्यंत व्हिडिओ बघायला भेटेल हा. तुम्ही व्हिडिओ बघा, कसा वाटला ते सांगा. आणि अगर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. आणि गाईज, आम्ही आशिष शेलारचा गणपती उद्या करतोय, not now.
आणि झाला तर?
झाला तर मग दाखवू व्हिडिओमध्ये, नाही झाला तर मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये दिसेल. उद्या आमचं विसर्जन पण आहे 5 दिवसाचं व्हाईट हाऊसचं, तेच ते गौरी गणपती, तर ते पण आहे विसर्जन. तर आत्ता घरी जाऊया आणि झोपूया. Bye guys, good night.